नमस्कार, मी Dr ajitkumar, संमोहन तज्ज्ञ Dr ajitkumar अशी माझी ओळख आहे. गेली 30 वर्षे झालं मी संमोहन क्षेत्रात संमोहन मनोरंजक प्रयोग, संमोहन उपचार आणि व्यक्तिमत्व विकास या माध्यमातून कार्य करत आहे. माझ्या या कार्याला राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय पातळीवरील अनेक पुरस्कार आणि मानसन्मान लाभलेले आहेत आणि याचं सर्व श्रेय माझ्या मायबाप रसिक प्रेक्षकांना जातं. आजवर मी महाराष्ट्र देशात, विविध राज्यात आणि विदेशातही माझे मनोरंजक प्रयोग सादर केलेले आहेत. माझ्या मनोरंजक प्रयोगाचं वैशिष्ट्य म्हणाल तर माझ्या प्रयोगातून मानवी अंतर्मनाच्या अगाध शक्ती आणि सामर्थ्याच्या जोरावर हे प्रयोग संपूर्ण शास्त्रीय पातळीवर सादर केले जातात आणि माझ्या प्रयोगाला जिथे जाईल तिथे हमखास गर्दी असते. अनेक शहरामध्ये माझे खास डिमांड शो आयोजित केले जातात. माझ्या प्रयोगाला गणेशोत्सव असो, नवरात्रोत्सव असो, विविध कार्यक्रम असो किंवा अनेक ठिकाणी लायन्स क्लब, रोटरी क्लब किंवा नाही काही नामांकित संस्था, काही IT सेक्टरमधल्या संस्था, अनेक असे मोठमोठ्या समाजातील संस्थांनी जाणीवपूर्वक माझ्या प्रयोगाचं आयोजन केलेलं आहे. बंदिस्त थिएटर असो अथवा खुलं मैदान असो, माझे प्रयोग तुफान हाऊसफुल गर्दीत सादर होतात. तब्बल 1 लाख लोकांच्या वर हजारो प्रेक्षकांच्या समोर खऱ्याखुऱ्या संमोहनाचे प्रयोग सादर करत असताना 3 तास कसे गेले हे न कळता लोक अवाक होतात, आश्चर्यकारक होतात, थक होतात. याचं कारण माझा प्रयोग सादर करण्याची पद्धत, ज्याच्यातून समाजाला काहीतरी संदेश गेले पाहिजेत, समाजामध्ये काहीतरी सुधारणा झाल्या पाहिजेत, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जनहितार्थ काही चांगली कामं त्यातून करता येतील का, हा उद्देश डोळ्यासमोर ठेवून प्रचंड हास्याच्या धबधब्यात मी प्रयोग सादर करत असतो. हास्याचा धबधबा आणि रसिक प्रेक्षक थिएटर डोक्यावर घेतात अशा असंख्य अनुभूती मी माझ्या मायबाप रसिकांना आतापर्यंत दिलेली आहे. विशेष करून संमोहनाचा मनोरंजक प्रयोग सादर करत असताना मानवी अंतर्मनाच्या अगाध शक्ती आणि सामर्थ्याच्या जोरावर माझे जे प्रयोग मी सादर करतो त्या प्रयोगामध्ये मी जिथं जातो त्या भागातील रसिक प्रेक्षकांना थिएटरमधील असोत किंवा खुल्या मैदानातील असोत, माझ्या स्टेजवर बोलवतो, त्यांनावर संमोहन करतो. त्यांच्यावर संमोहन झाल्यानंतर 3 तास हा माझा प्रयोग चालू होतो. संमोहनाचे विविध अंग अंतरंग त्या ठिकाणी ओपन होतात. शास्त्र काय आहे, ते कशा पद्धतीनं सादर होतं, त्याचे काय फायदे आहेत मानवी जीवनाला आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे संमोहनाचे मनोरंजक, अद्भुत, आश्चर्यकारक आणि थक्क करायला लावणारे जे प्रयोग आहेत, या माध्यमातून प्रयोग सादर करत असताना स्टेजवर आलेलेच आणि जनमानसामधून स्टेजवर आलेले, विशेष म्हणजे अशा लोकांच्याकडून सादर होणारे प्रयोग हे कलाकार अफलातून प्रयोग सादर करतात, हे पाहण्यासारखं असतं. तुम्हाला जर जीवनात मोठं व्हायचं आहे, क्षेत्र कोणतेही असो, मग ते राजकारण असो, उद्योग असो, व्यवसाय असो, नोकरी असो, अथवा तुम्ही कोणत्याही क्षेत्रात जर जाऊ इच्छित असाल आणि डेव्हलप होऊ इच्छित असाल, प्रगतीपथावर जायचं तुमचं स्वप्न असेल, तर मानवी अंतर्मनाची अगाध शक्ती आणि सामर्थ्य काय आहे, मनाचा आवाका काय आहे किंवा मनाची ताकद काय आहे, हे कळायला संमोहनासारखा, मनोरंजक प्रयोगासारखा दुसरा कोणताही पर्याय मित्रांनो या जगात उपलब्ध नाही. त्यामुळं माझी आपल्याला विनंती आहे की निश्चितच हा प्रयोग संमोहनाचा निश्चित आपण एकदा आपल्या आयुष्यात जरूर पहा, आपल्या कुटुंबासह पहा, आपल्या मुलाबाळांना दाखवा, आप्त मित्र स्वकीय नातेवाईकांना दाखवा. विशेष करून जर आपल्याला शक्य असेल तर माझ्या प्रयोगाला जिथं कुठं उपस्थित असेल तिथं राहा. निश्चितच माझ्या प्रयोगाचं सादरीकरण जे आहे त्याच्यामध्ये आंतरराष्ट्रीय पातळीवरील ज्ञान, ताकद, शक्ती, सामर्थ्य, त्याचबरोबर आपल्या भारतीय परंपरेनुसार चालत आलेलं अध्यात्म शास्त्र, त्याच्याबरोबर त्याच्याच माध्यमातून ध्यान योगाची ताकद काय असते, मानवी अंतर्मनाची शक्ती काय असते, हे मी सविस्तरपणे 3 तास माझ्या रसिक प्रेक्षकांना अवेअरनेस देत असतो. त्याच्यामुळं तुम्हाला माझा प्रयोग ही एक अपूर्व अशी संधी असते आणि अशी संधी मला माझे प्रयोग ज्या भागात आयोजित होतात, जे लोक देतात आयोजित करून, त्यांचं मी मनापासून आभार मानतो. कारण ज्या लोकांनी माझे प्रयोग आयोजित केले त्या त्या भागातील लोकांना माझ्या प्रयोगाचा निश्चित लाभ होतो. तुम्ही कल्पनासुद्धा करू शकणार नाही, ज्या भागात आपण माझा प्रयोग आयोजित कराल त्या भागात रसिक प्रेक्षक 3 तास खेळून ठेवणं, रसिक प्रेक्षकांना 3 तास कसे गेले हे न कळू देणं आणि हसून हसून पुरेवाट होईल. मग आपल्या भागात कितीही लोक असोत, हाऊसफुल गर्दी खेचते. नुसतं Dr ajitkumar यांचा प्रयोग या भागात आयोजित केलेला आहे याची जाहिरात झाली, संपला विषय. माझा आजवरचा अनुभव आहे की जिथं मी जाईल तिथं तुफान गर्दी होते, हाऊसफुल गर्दी होते. आणि हे दुसरं तिसरं काही नसून करिश्मा अजित कुमारांचा नसून करिश्मा माझ्या मायबाप रसिक प्रेक्षकांचा आहे. कारण आजवर माझे जे प्रयोग झाले त्याला माझ्या मायबाप रसिक प्रेक्षकांनी दो दो हाऊसफुल असा प्रतिसाद दिलेला आहे. म्हणून माझ्या प्रयोगामध्ये मी सगळं माझं जे श्रेय आहे ते माझ्या मायबाप रसिक प्रेक्षकांना देतो. त्यामुळं मला परत एकदा आपल्याला नम्र विनंती करायची आहे, आपल्या भागामध्ये, आपल्या गावामध्ये, आपल्या शहरामध्ये जिथे कुठं आपल्याला आवश्यक असेल त्या ठिकाणी माझा संमोहनाचा मनोरंजक प्रयोग आपण आयोजित करा, लाखोंच्या गर्दीत आयोजित करा आणि 3 तास मला वेळ द्या. निश्चितपणे आपल्या जीवनाचा कायापालट होण्यासाठी आवश्यक असणारी एक ताकद, शक्ती आणि सामर्थ्य याचा अनुभव आंतरराष्ट्रीय ख्यातीच्या संमोहन तज्ज्ञ Dr ajitkumar म्हणून माझ्या माध्यमातून आपण घ्या, ही आपल्याला नम्र विनंती करतो. धन्यवाद.